नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. उद्यापासून महाराष्ट्रभर महात्मा गांधी जयंतीनिमित्त गावागावामध्ये ग्रामसभा होणार आहेत आणि या ग्रामसभेमध्ये आपल्या गावामध्ये स्मार्ट मीटर नको आहे, आमचा स्मार्ट मीटरला विरोध आहे आणि आमच्या गावामध्ये स्मार्ट मीटर बसवू नयेत असा ठराव होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या ग्रामसभेमध्ये स्मार्ट मीटरला विरोध करावा आणि आमचा स्मार्ट मीटरला विरोध आहे, आमच्या गावामध्ये स्मार्ट मीटर बसवू नयेत अशा आशयाचा ठराव सर्वांनी मंजूर करावा आणि सदरचा ठराव हा ग्रामपंचायतीमार्फत माननीय जिल्हाधिकारी आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आपण पोहोचवावा. कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब विधानसभेमध्ये म्हणलेले आहेत की आम्ही गावागावामध्ये किंवा सामान्य ग्राहकांच्या घरी स्मार्ट मीटर बसवणार नाही, पण सध्या MSCBचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी गावागावामध्ये मुख्यमंत्र्यांचा आदेश धाब्यावर बसवून गावागावामध्ये स्मार्ट मीटर बसवत आहेत. त्यामुळं उद्याच्या होणाऱ्या ग्रामसभेमध्ये हा ठराव होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या गावामध्ये आमच्या गावात स्मार्ट मीटर नको आणि आमच्या स्मार्ट मीटरला विरोध आहे अशा आशयाचा ठराव आपण सर्वांनी करावा, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.